समाजातील सर्व घटकांना विकासाची संधी देणारा एकात्म मानव दर्शनाचा विचार पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी विश्वाला दिला आहे. यवतमाळातील दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या प्रकल्पांना भेट देण्याची आज संधी मिळाली, याचे मला समाधान आहे. या संस्थेने आत्महत्याग्रस्त परिवारातील शेतकरी भगिनींना फक्त मदत केली नव्हे, तर रसायनांच्या अतिवापरामुळे उर्वरक क्षमता घालवून बसलेल्या आणि परवडेनाशी झालेल्या शेतीच्या समाधान शोधण्याचा प्रयत्न केला. एका अर्थाने दीनदयाल सेवा प्रतिष्ठानने दीनदयालजीच्या स्वप्नातील शेतीचे मॉडेल तयार केले, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ येथे केले. मुख्यमंत्री दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या वतीने जाम रोड व वेनेशियल लॉनवर आयोजित दीनदयाल जयंती समारोहात मुख्य अतिथी म्हणून ते बोलत होते. याप्रसंगी यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड, राज्याचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके, राष्ट्रीय महामार्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, यवतमाळचे माजी आमदार मदन येरावार, दीनदयालचे अध्यक्ष नरव देव, उपाध्यक्ष ज्योतिष चव्हाण व डॉक्टर मनोज पांडे, सचिव विजय केंद्रे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी विविध मुद्द्यांवर आपले मत व्यक्त केले. ते म्हणाले की सारे सरकारचे मानणारा साम्यवाद यामध्ये जग विभागले असताना दीनदयालजींनी जन्माला आलेल्या प्रत्येकाला जगण्याचा आणि स्वतःचा विकास करण्याचा अधिकार दिला आहे. त्यासाठी त्याला एक समाजानेच मदत केली पाहिजे असा एकात्म नाते सांगणारा विचार दिला. त्यामुळे समाजाच्या शेवटच्या घटकांचा विकास साधणारे अंत्योदय तत्व पुढे आले. या कार्यक्रमाचे संचालन दीनदयालचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन परसोडी यांनी केले, तर आभार प्रदर्शन संचालक मनीष गंजीवाले यांनी केले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसंपर्क प्रमुख सुनीलजी देशपांडे, आर्णीचे आमदार राजू तोडसाम, उमरखेडचे आमदार किसन वानखेडे, वाशिमचे आमदार श्याम खोडे, माजी मंत्री रणजित पाटील, माजी आमदार नामदेव ससाने, संजीव रेड्डी बुतकुरवार, राजेंद्र नजरधने, निलय नाईक तथा आदिलाबादचे आमदार पायल शंकर यांच्यासह यवतमाळ व विदर्भातील गणमान्य नागरिक, दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या विविध प्रकल्पातील संचालक, प्रकल्प समितीचे पदाधिकारी व सहभागी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.